जय आदिवासी, जय एकलव्य. आज या ठिकाणी धनगर समाजाचा जो जात पडताळणीने धनगड या जमातीचे जात प्रमाणपत्र रद्द केलेले आहे आणि हे रद्द का जे रद्द केलेले आहे हे जात धनगड हे जमातीचे प्रमाणपत्र रद्द करण्यामध्ये राज्य शासनाने ह्या ह्या समितीवर दबाव आणून दबाव आणून ते रद्द करण्यात आलेले. सर्वात प्रथम आम्ही ह्या शासनाचा जाहीर निषेध करतो का आमच्या आदिवासी समाजावर त्यांनी अन्याय केलेला आहे आणि जाहीर निषेध करून हे जे जे जी आर काढलेला आहे, या जी आरला जी आर या ठिकाणी या आदेशाची परत आम्ही या ठिकाणी फाडून टाकतोय आणि जाहीर निषेध करतो. आणि आज मी आदिवासी समाजाला पण एक चेतावणी देतो, एक आव्हान करतो का आपल्या समाजावर जे अन्याय अत्याचार हे चालू आहे आणि शासनानं जे आपल्याला या रा ह्या इलेक्शनच्या इलेक्शन आलेलं आहे आणि ह्या इलेक्शनमध्ये या धनगर धनगर समाजाला त्यांनी एक गाजर दाखवलेला आहे आणि या आदिवासी समाजावर अन्याय केलेला आहे. तर ह्या ठिकाणी आम्ही ह्या विधानसभेमध्ये आम संपूर्ण आदिवासी समाज हा ह्या शासनाला जे शिंदे सरकार आहे या शिंदे सरकारला आम्ही ह्या ठिकाणी त्याची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि याच्यानंतर मी आदिवासी समाजाला जाहीर आव्हान करतो का याच्या आपल्याला आंदोलने त्याच्यानंतर पेटून उठायचं आहे, आपल्याला ज्या ठिकाणी आंदोलन करायचं आहे आणि हे जे जी आर काढलेला आहे याचा निषेध करायचा आहे. तर आपण थोड्याच दिवसामध्ये विभागीय आयुक्त कार्यालय असो, एक कलेक्टर कलेक्टर असो किंवा ए डी एम कार्यालय, तालुका तहसीलदार यांच्यावर भव्य मोर्चे आपण प्रत्येक ठिकाणाहून न्यायला पाहिजे आणि आपल्या लाखोच्या संख्येमध्ये हा समाज पेटून उठायला पाहिजे. कारण आज नाही तो कभी नाही हे आपल्या आपली स्थिती झालेली आहे. आज दुसरे डुप्लिकेट लोक आपल्यावर कुरघोडी करताय, आपल्यावर दादागिरी करताय आणि ओरिजिनल लोक आज आपण ज्या ठिकाणी आहे त्याच ठिकाणी आहे. तर मी आदिवासी समाजाला आव्हान करतो का ह्या ठिकाणी पेटून उठा आणि जागे व्हा, जागे व्हा आणि संघर्ष करा. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय आदिवासी, जय एकलव्य. ते तेवढं कट करून टाकू.